Achalpur शहरातील सरमसपुरा भागातील रहिवासी श्रीमती मनोरमा उकरडाजी हेडाऊ, वय 78, यांनी आपल्या मृत्यूनंतर देहदान करण्याचा निर्णय घेत समाजासमोर एक प्रेरणादायी उदाहरण उभं केलं. त्यांच्या इच्छेनुसार मरणोत्तर देह amravati येथील डॉक्टर पंजाबराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालयात वैद्यकीय शिक्षणासाठी दान करण्यात आला. विशेष म्हणजे त्यांच्या इच्छेनुसार 10वी 13वी या पारंपरिक कर्मकांडांना स्पष्टपणे नकार देण्यात आला. माझ्या पश्चात कोणतीही रूढी अपव्यय विधी करू नये, त्याऐवजी समाज उपयोगी कार्य करावे अशी स्पष्ट त्यांची इच्छा होती. त्यांच्याच इच्छेप्रमाणे त्यांच्या कुटुंबियांनी त्यांचा देहदानाचा विधी पूर्ण केला. श्रीमती मनोरमा हेडाऊ या सामाजिकदृष्ट्या जागरूक, अभ्यासू आणि मानवी मूल्यावर श्रद्धा ठेवणाऱ्या व्यक्ती होत्या. त्यांनी आयुष्यभर सामाजिक समता, शैक्षणिक प्रबोधन आणि विज्ञाननिष्ठ विचारांचा पुरस्कार केला. पुनर्जीवन फाउंडेशन paratwada च्या माध्यमातून त्यांनी 3 वर्षाआधी देहदानाचा संकल्प केला होता. त्यांच्या याच निर्णयातून त्यांनी मृत्यूनंतर समाज उपयोगी योगदान देण्याची प्रेरणा दिली. त्यांचे कुटुंबीय, विशेषतः त्यांचे भाऊ रमेश पराते, मुलगा मिलिंद हेडाऊ, प्रदीप हेडाऊ, मुलगी रजनी रमाकांत सेरकार तसेच जावई रमाकांत सेरकार यांनी त्यांच्या इच्छेला पूर्ण करत आणि सन्मान राखत अत्यंत सकारात्मक भूमिका घेतली. दिनांक 1 जून रोजी स्थानीय डॉक्टर पंजाबराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालयाकडे मनोरमा हेडाऊ यांचा मरणोत्तर अनाथ देहदान करण्यात आले. यावेळी अनेकांनी श्रद्धांजली अर्पित करत अशाच मनोरमा हेडाऊ यांच्या या विचाराचा प्रत्येकाने संकल्प करावा असे आवाहनही करण्यात आले. यावेळी पुनर्जीवन फाउंडेशनचे पदाधिकारी विश्राम कुलकर्णी, विनोद नागे, जितेंद्र रोडे, त्याचप्रमाणे प्राध्यापक मुरलीधर मुडे यांनी श्रद्धांजली सुद्धा वाहिली. सानू खानसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, paratwada. कीर्तिरूपी उरावे या उक्तीप्रमाणे मनोरमाजी हेडाऊ आज यांचं निधन झालं. खरं तर कुठल्याही सामाजिक कार्यात त्या प्रामुख्याने अग्रणी असायच्या. पुनर्जीवन फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी देहदानाचा संकल्प केला होता. मी मेल्यानंतर सुद्धा, माझ्या निधनानंतर सुद्धा कोणाच्या कामी यावं हाच त्यांचा प्रामाणिक आणि शुद्ध हेतू होता. आज त्या आपल्यात नसल्या तरी त्यांनी केलेलं काम आणि समाजाप्रती असलेलं त्यांचं योगदान प्रत्येकांसाठी एक आदर्श निर्माण करणार आहे. त्यांच्याच कार्याप्रती आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ, कारण त्यांनी केलेला देहदानाचा संकल्प अनेक वैद्यकीय महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी अभ्यासासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्यांच्या कुटुंबियांनी त्याच पद्धतीने घेतलेला निर्णय समाजाला आदर्श देणारा आहे. नेमका काय प्रतिक्रिया आहे त्या जाणून घेऊ.
माझ्या बहिणीचं संपूर्ण जीवन अतिशय संघर्षमय झालेलं आहे. अतिशय समाजात समाजकारणाची त्याला खूप आवड. कोणाच्याही अडचणीमध्ये, कोणाच्याही दुःखामध्ये रात्री बेरात्री धावून जाण्याचं तिचं खूप कर्तव्य होतं. बहुतेक माया भगिनींना भजन मंडळी तिनं स्थापन केलं. भजन मंडळीच्या बायकांना हरिद्वार, अयोध्या ह्या सर्व ठिकाणी सर्व फिरवलं. प्रत्येक गोष्टीचं नियोजन करून सर्वांना तीर्थदर्शन घडवलं. माझी बहीण खूप शिकलेली नव्हती, परंतु देहदानाचा निर्णय तिनं कितीतरी वर्षापूर्वी घेतला. त्यामुळे आम्हा सर्वांना खूप आश्चर्य वाटलं की जी माझी बहीण सर्वांच्या अंत्यसंस्कारामध्ये हिरारीने भाग घेऊन तिचे सर्व कर्तव्य पार पाडते, तिनं आपला देह समाजाच्या कामासाठी, मेडिकलच्या विद्यार्थ्यांनी उपयोगात यावा अशा तऱ्हेने निर्णय घेतला. आम्हाला खूप आश्चर्य वाटलं. आणि एवढंच नाही तर ती अंधश्रद्धेच्या अतिशय विरुद्ध होती आणि म्हणून तिनं सांगून ठेवलं की माझं दशवं तेरावं गोड जेवण काहीही घालायचं नाही. काय तुम्हाला मला खाऊ घालायचं असेल ते आता घाला, मला मेल्यानंतर काही खाऊ घालण्याची गरज नाही. एक समाजासाठी, समाजातल्या जे समाजसेवा करणारे लोक आहेत त्यांच्यासाठी अतिशय तिनं एक आदर्श घालून दिलेला आहे. आणि हा तिचा निर्णय एकटीचा होता की तिला कोणीही देहदानासाठी प्रवृत्त केलेलं नव्हतं. तिचा एकटीचा निर्णय होता आणि तो निर्णय समाजातील सर्व घटकांना अतिशय उत्स्फूर्तदायी ठरेल आणि प्रत्येकाने त्याच्याकडून धडा घ्यावा असं मला वाटते.
श्रीमती मनोरमा हेडाऊ माझ्या सासूबाई होत्या. आज सकाळी त्यांचं दुःखद निधन झालं आणि त्यांचं संपूर्ण जीवन समाजासाठी खर्ची पडलं. गेल्यानंतरही माझ्या शरीराचा प्रत्येक कण न कण ह्या समाजाच्या कामी यावा या एका अतिशय उदात्त हेतूने त्यांनी स्वतःचा देहदानचा संकल्प करून जवळपास मला वाटते 2 वर्षापूर्वी ही सगळी मंडळी इथे आली होती आणि त्यांनी त्यांचे सगळे फॉर्म्स वगैरे भरून ती सगळी प्रक्रिया पूर्ण करून घेतली होती. त्याप्रमाणे मग आम्ही आज काल त्यांच्याशी संपर्क साधला. ती लोकं इथे येऊन गेले आणि त्यांनी आधीच मला कल्पना दिली होती की असं जर काही झालं तर आपण 1 तास आधी त्या लोकांना कळवायचं आणि तिथून मग त्यांची गाडी येऊन ही इथल्या सगळ्या प्रक्रिया पार पडल्यानंतर त्यांची गाडी येऊन मग तो देह ते विद्यार्थ्यांच्या अभ्यासासाठी amravati ला म्हणजे पंजाबराव देशमुख मेडिकल कॉलेजमध्ये ते घेऊन जाणार आहेत. आणि जर यातील काही त्यांचं डोळे जरी कामात पडले तरी त्यांचं डोळे कोणाच्या जर कामात पडले तर ते सुद्धा पुढचं जग पाहू शकतील अशी त्यांची एक कल्पना होती. आणि ते फार मोठं एक दान, नेत्रदान होईल खऱ्या अर्थानं. आणि आज खऱ्या अर्थानं त्यांनी एक समाजाप्रती फार मोठं कार्य केलं आहे. याचा आदर्श सर्वांनी घ्यावा असं यासाठी ही सगळी मंडळी धडपडत आहे. आपण सुद्धा त्यांना भविष्यात यासाठी पूर्ण सहकार्य करू.